त्यावेळेला जर त्यांच्या दृष्टीनं अनुकूल असं जर समाज असेल तर आता ते पूर्णपणे त्यांच्या विरोधी आहे हे आताच सगळं वर्तमान स्थितीतलं आपल्या सर्वांच्या मनातलं जे मनोगत आहे ते मी जाहीरपणे मांडलंय या देशात लोकशाही जिवंत आहे चिरंजीव आहे या देशातला नागरिक प्रत्येक निवडणुकीत विचार करतो एखादी निवडणूक येते पण त्याच्यानंतर तो शहाना होतो हा आजपर्यंतचा इतिहास आहे या देशातला प्रत्येक नागरिक तो शिक्षित असेल अगर तो शिकलेला कमी असते पण समज होमज शहाणपण या देशातील तमाम नागरिकांना त्यामुळे प्रत्येक माणूस विचार करतोय तरुण असेल वयस्कर असेल शिक्षित असेल शेतकरी असेल कोणत्या पण क्षेत्रातला माणूस असू द्या आणि राज्यातल्या कोणत्या कानाकोपऱ्याचा देशातल्या कोणत्याही कानाकोपऱ्याचा आज एकच आवाज आहे भाजपा विरोधी वातावरण आणि त्याची कारण पण काय आपण सर्वांनी सहज समजून घ्यावी दोन हजार चौदा ला तुम्हीच विचारित होता दोन हजार चौदाचा जहरी प्रचार भाजपा जेव्हा करीत होता तेव्हा तो एकच प्रश्न विचारित होता काय केलं काँग्रेसनं साठ वर्षात आपल्या सर्वांच्या वतीनं तमाम देशवासी यांच्या वतीनं मी प्रश्न विचारतो पंतप्रधान मोदी साहेब दोन हजार चौदा ला तुम्ही तमाम जनतेला विचारित होता काय केलं काँग्रेसनं सात वर्षात आणि त्याचे उत्तरं पण त्याच वेळेला दिले अरे देशाला स्वातंत्र्य पण काँग्रेस आणि तमाम डाव्या पक्षांचं या तमाम जनजनते मिळवून दिला आणि स्वातंत्र्यानंतर इंग्रजांनी लुटून नेलेला देश परत एकदा उभं करण्याचं काम तत्कालीन काँग्रेसच्या नेत्या नेत्यांच्या नेतृत्वाखालील सरकारांनी केलं आणि म्हणून तर हा देश आज स्वावलंबनाच्या पर्यंत जाऊन पोहोचला हा देश स्वावलंबी करण्यासाठी गेली सात वर्ष कामाला लागले हे तुम्ही विसरले जनता विसरली नव्हती पंतप्रधान मोदींच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षाचा हिशोब आता विचारायचा की नाही हा आपल्या सर्वांच्या समोर खरा रस्ता दोन हजार चौदा ला तुम्ही विचारित होता दोन हजार चोवीस ला आम्ही विचारतो पंतप्रधान मोदी महोदय भाजपा सरकार उत्तर द्या दहा वर्षात तुम्ही काय केलं दहा वर्षामध्ये देशाची स्थिती काय आहे मी फार सहज आढावा देतो ऊन वाढणार आहे आणि व अजून बोलणार आहे सहजपणे जर आपण नजर टाकली तर भाजपच्या काळाची तुलना पंतप्रधान मोदी जेव्हा पण मोदींच्या पूर्वी जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हाची तुलना बरोबर बरोबर फक्त मी सांगतो या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या निवडणुकीत द्यायची आहे आणि जर या निवडणुकीत तुम्ही ती उत्तरं दिली नाही तर यानंतरची परिस्थिती किती भयानक असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही मनमोहन सिंग होते तेव्हा पेट्रोल होतं सहासष्ट रुपये आज आहे एकशे नऊ रुपये दोन हजार चौदा ला विचारित होते ना काँग्रेसनं काय केलं आम्ही विचारतो तुम्ही काय केलं अरे कुठे लिहून ठेवलाय हा देश आमचा बावन रुपये होता आता पंच्याण्णव रुपये घरगुती गॅस चारशे दहा रुपयाला होता तुमच्या काळामध्ये अकराशे ऐंशी रुपयापर्यंत पोहोचला देशावर कर्ज होत चारशे एकसष्ट बिलियन्स यू च आता आहे एक हजार सहाशे एकोणसत्तर बिलियन डॉलर भूकमारीचं प्रमाण एकशे सात टक्क्यावर पोहोचले भाजपा वाले याच उत्तर द्या स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर बोट बत्तीस कोटी जनता होती जनतेला दोन वेळच्या रोजीरोटीचे सुद्धा प्रश्न होते या शेतकऱ्यानं त्यावेळच्या सरकारच्या नेतृत्वाखाली अन्नधान्य निर्मितीत क्रांती केली अन्नधान्य असो द्या फळ फळाबळ असो द्या भाजीपाला असो द्या या देशानं स्वतःच्या नागरिकांच्या साठी पुरे इतकत्र कमावलंच पण जगाला पण जगवलं इतकी क्रांती शेतीमध्ये शेतकऱ्यानं आपल्या कष्टानं केली आणि सरकारच्या तत्कालीन सरकारच्या नेतृत्वाखाली आज, आज काँग्रेस सरकारच्या नेतृत्वाखाली केली प्रमाण एकशे सात वर दोन पॉईंट सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज होत रिझर्व्ह बँकेच जेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग होते आता आता चार कोटी चार पॉईंट चौतीस कोटी लाख कोटी रुपये लाख कोटी रुपये बेकारी पुढच्या कुठे निघून गेली दहा वर्षात भाजपावाल्यानं उत्तर द्या दोन हजार चौदा ला जनतेने निवडून दिलं ऊन भुलैया केला निवडणुकीचा एक स्टंट निर्माण केला आणि दहा वर्ष सत्ता भोगली काय अवस्था करून ठेवली आज ग्रामपंचायतीला सरपंच जर उभा राहिला तर तो पण सांगतो की माझ्या काळात पाच वर्षात मी इतकी कामं केली तर आता मला परत निवडून द्या या देशाचे पंतप्रधान दोन हजार चोवीस ला आपल्या समोर येत आहेत पण दहा वर्षात काय केलं हे सांगत नाही दहा वर्षात काय केलं हे सांगत नाही काय दिवा लावला हे सांगत नाही निवडणुकीतले सगळी भाषणं ऐका हे कुठंच आढळून येत नाही कि दहा वर्षाचा हिशोब जनतेच्या समोर त्यांनी दिला पंतप्रधान मनमोहन सिंगला हे म्हणायचे की हा मौनी बाबा आहे त्यांच्या काळात एकशे दहा वार्ताहर परिषदा जाहीरपणे जागतिक पातळीवर त्यांनी केलेला आहे पंतप्रधान मोदी साहेब तुम्ही काल परवा एक पत्रकार परिषद घेतली देशाचं नाही बोललात राजकारणावरच बोललात राजकारणाच्या बद्दल बोलताना आणि तुमची राजकीय म्हणून जी काही काम करण्याची प्रवृत्ती आहे तिचं एकच उदाहरण दे दोन हजार चौदा ला तुम्ही म्हटला होता स्वामीनाथन आयोग लागू करू शेतकऱ्यांचं से शेतीचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो आपण सर्वच शेतकरी आहोत वर बसलेले आणि आपण सर्वच जण गेल्या दहा वर्षात शेतकऱ्याची काय परवड झाली आपण सर्वजण अनुभवतोय शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च पुढच्या कुठे निघून गेला आहे पुढच्या कुठे निघून गेलाय सेथ शेतकऱ्याला शेतीमाल उत्पादनासाठी जे जे काही साधन सामुग्री लागते त्याच्यावर सुद्धा भाजपा सरकारनं जीएसटी लावला त्यातून सुद्धा सरकारी तिजोऱ्या भरल्या शेतकऱ्याला काय झालं शेतकऱ्याचं शेतमालाचं उत्पन्न रोख स्वरूपाचं दुप्पट झालं दुप्पट झालं पण शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च दुप्पट झाला बाजारात रोख रकमेत शेतकऱ्याच्या खिशात दुप्पट रक्कम नाही आहे नाही आहे शेतकरी लुटला पिकवणारा लुटला रयतेला द्यायचं असेल स्वस्तात तर द्या पण पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या पत्रात काही टाका शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च कमी करा त्याला हमी भाव द्या स्वामीनाथन आयोग लागू करा स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं होत भारतरत्न मिळते त्याचा आनंद आम्हाला आहे पण स्वामीनाथन आयोग लागू करण्याचं काय झालं दहा वर्षात शेतकऱ्याची स्थिती उन्नत झाली की शेतकऱ्याचं दारिद्र्य कैक पटीनं वाढत गेलं याची तुलना मांडाल का आम्ही मांडतो ना त्याची तुलना काय परिस्थिती आहे निव्वळ शेतीवर निव्वळ शेतीवर उपजीविका करणं आज शक्य नाही काळात दहा वर्षात झालेली ही शेतकऱ्याची वाईट स्थिती आहे पंतप्रधान भाषण करतात कुठेतरी भटक ते आत्मे असा शब्द वापरत आहेत पंतप्रधानांना मी कार्यकर्ता या नात्यानं सहज माझ्या असं आपण सर्वजणच आपला धर्म शेतकरी आहे आपली जात शेतकरी आपला पंथ शेतकरी आहे आपण शेतकरी आहोत दिल्लीच्या त्या सगळ्याच सीमेवर बेसिवा लाखो शेतकरी शेतमालाला बाजार भावाच्यासाठी आंदोलन करीत होते तेव्हा सातशे जणांना तुम्ही गोळ्या खालून मारलाय कोणासाठी फटक ते आत्मे म्हणताय आणि त्यांच्या आत्म्यांना काय वाटत असेल याचा विचार सांगा ना जनतेसमोर लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या प्रसिद्ध आत्म्याच काय त्यांच्या आत्म्याच्या शांतीचं काय त्यांच्या लेकरा बाळांच्या उदरनिर्वाहाच काय त्यांच्या लोक लेकरा बाळांना रोजगाराच काय तुम्हीच म्हटला होता ना वर्षाला इतके रोजगार देऊ तुम्ही म्हटला होता ना प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकू जे दोन हजार चौदाला म्हटलात त्या सगळ्याची उत्तर आता द्या दोन हजार चौदाला काँग्रेसला विचारलं होतं काय केलं सात वर्षात आम्ही तर सगळा देशच उभा केला पण दहा वर्षात तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं दहा वर्षात फक्त निवडणूक जिंकण्यासाठी जे जे करतायत ते, ते तुम्ही करत आला भारतीय लोकशाहीचं आजचं स्वरूप बाबासाहेबांच्या मुळे जितकं पवित्र होत ते सगळं बिटाळून टाकलं पक्षाच्या पक्ष फोडायचे ज्यांच्यावर काल आरोप होता तो दुसऱ्या दिवशी तुमच्या पंक्तीत येऊन बसतो त्याच दिवशी तो पावन होतो वारे लोकशाहीची कदर याला म्हणतात लोकशाहीच्या बाजूचे ही लोकशाही कोण राज्यांचे मुख्यमंत्री आहेत कोर्टात एकावर पण आरोप साबित झालेला नाही तरीही दोघे जेल जेलमध्ये जो बोलेल तो जेलमध्ये ही लोकशाही एका निवडणुकीमध्ये भाषण आहे त्यांचं ते म्हणतात की काँग्रेस या देशातील माय भगिनीच मंगळसूत्र सुद्धा काढून घे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर असा जहरी प्रचार कुणीच केलेला स्वातंत्र्यापर्यंत वर्षांचा इतिहास आहे स्वातंत्र्य चळवळीतला इतिहास असा आहे आमच्या किती माय भगिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं पण देशासाठी ते लढले या देशातल्या माय भगिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं पण ते मुंबईच संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी तेच घडले आणि कामे आले मे झाले ज्या गांधी घराण्यावर दररोज तुम्ही बोलताय त्या गांधी घराण्यातलं मंगळसूत्र तुटलं बाप कामी आला देशासाठी पण दोनही लेकर आज देशभर फिरताय राहुल गांधी आणि प्रियांका गांधी मंगळसूत्रावर कुणा शपथ आहे या देशातल्या मंगळसूत्राला बळ देणं हेच महाविकास आघाडी आणि देशातली इंडिया आघाडीचं काम आहे हाच आमचा अजेंडा आहे आम्ही नारी शक्तीच्या बद्दल केवळ बोलणार नाही नारी शक्तीचा अभिमान बाळगणं त्यांच्या इफ्रतीला जपणं हेच तर आमचं काम आहे पण एका बाजूने नारी शक्तीची घोषणा तर दुसऱ्या बाजूला महिलांची दिवसा डोळ्या होत असलेली आज त्यांच्या इब्रतीची लूट हे आजचं वर्तमान ज्याच्या प्रचाराला कर्नाटकात गेले तो प्रज्वल निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी जर्मनीला पसार झाला त्याच्यावर आरोप कसले आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे मागे बोलणारे लोक आहेत मला फक्त तुमच्या सर्वांच्या समोर सगळेच मुद्दे मांडायचे नाहीत फक्त एवढाच मुद्दा परत एकदा मांडतो मी दोन हजार चौदा ला खोटे प्रश्न विचारून जिंकले माझ्या देशवासियानो आता खरे प्रश्न विचारा दहा वर्षात तुम्ही आमची काय परबड करून ठेवली दहा वर्षात कोण श्रीमंत झालं कोणते बावीस लोक यांच्याकडे देशाच्या एकूण ना चा सत्तर टक्के हिस्सा त्यांच्याकडे तुम्ही कर्जमाफी करा हो। एकदा नव्हे चोवीस वेळा कर्जमाफी झाली असती इतकं कर्जमाफ भांडवलदारांचा तुम्ही केलंय ही सगळी परिस्थिती तुम्ही लक्षात घ्या विचारपूर्वक मतदान करा आता भाऊसाहेब वाचौरे यांना निवडून द्यायचं किंवा इंडिया आघाडीला निवडून द्यायचं हे तर आपलं कर्तव्य आहे पण तुमचं कर्तव्य हे आहे स्वतःचा प्रपंच नीट मजबूत ठेवायचा की नाही ठेवायचा स्वतःच्या शेतात तो शेतकरी जातोय स्वतः भोवती रचन सरळ सरण रचतोय आणि स्वतःच आत्महत्या करतोय हे काही मराठवाड्यात घडतं असं नाही ते इथं पण घडेल ना याची काळजी याची चिंता याची परवा करायची की नाही करायची आणि करायची असेल फक्त दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे फक्त दोन हजार चोवीस ची या निवडणुकीत भाजपा हा ह्या राजकारणाच्या पासून किंवा सत्तेपासून बाजूला करून इंडिया आघाडीचं सरकार आपण आणणार की आणणार आपला प्रपंच आपण मजबूत करणार की करणार याचा विचार या निवडणुकीत आपण करावा आणि हा करण्याची आज तुमच्यावर आलेली जबाबदारी आहे हा राजकारणाचा भाग नाही हा राजकारणाचा भाग नाही हा आपल्या प्रपंचाच्या हिताचा विचार आहे त्या हिताचा विचार आपण सर्वजणांनी करावा आणि तेरा तारखेला इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे आपले उमेदवार पोसाईबापसोडे यांच्या मशाल चिन्हाचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावं आता कोतुळ मध्ये का मी सांगालोय की भोसे बक्सोरे कोण अरे आपल्या स्वस्त धान्याच्या दुकानावर आपल्या गरीबी पोटी ज्यांनी धान्य दुकानावर सेल्समन म्हणून काम केलेला माणूस एकदा आपण खासदार केला आहे माझं फार भावनात्मक आवाहन आहे तुम्हाला त्या आपल्या भूमिपुत्राला परत एकदा संधी द्या तेरा तारखेला त्याला संधी देणं आपल्या हातात आहे आणि परत एकदा आपण त्यांना खासदार करूया आणि मशाल हे नवं चिन्ह आहे मशालीचं बटन दाबू आणि इंडिया आघाडीचं महाविकास आघाडी मजबूत करण्याची प्रतिज्ञा आपण सर्वजण करूया आणि याच निवडणुकीत एक नव सत्ता परिवर्तन आपण घडवून आणूया यासाठी कटिबद्ध राहू एवढंच आपल्या सर्वांच्या समोर आपल्या एकमेकाच्या मनातलं बोलून सांगतो धन्यवाद